जेव्हा मोदी सरकार आलं तेव्हा खरंच मलाही खूप आनंद झाला होता मी सुद्धा काँग्रेस विरोधक झालो होतो मलाही वाटत होतं खूप भ्रष्टाचार होतो अण्णांचं आंदोलन झालं होतं त्याचा परिणाम होता नाही आता मोदी आले पाहिजे अच्छे दिन येणार असं वाटायला लागलं शंभर दिवसात काळा पैसा परत आणणार म्हटले ते प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख येणार म्हटलं काही नाही झालं तरी चालेल एक पायरी जरी आपण आत्ता आहोत त्यापेक्षा वर गेलो तरी बस आज दहा वर्षानंतर कळतंय एक पायरी वर जाणं दूर आपण हजारो पायऱ्या खाली गेलो स्वातंत्र्यानंतरच्या सगळ्यात भयानक परिस्थितीत आपण आहोत अत्यंत नीच घृणास्पद राजकारण चाललंय तुमच्या खिशातला पैसा रोज लुटतय ते शेतकऱ्याला सांगताय तुमच्या खात्यात दोन हजार टाकले आपण खुश व्हायचं भिकारी आहे का आपण आपलाच पैसा आहे तो आपल्याला युरिया आपल्या खतं मिळत होती दोन हजार चौदा साली चारशे साडेचारशेला एक पोतं मिळायचं चारशे नव्याण्णव रुपये आज तेच पोतं बाराशे पन्नास ला मिळतंय त्याच्यावर एमआरपी दाखवतायत अडीच हजार आज आपल्या धान्याला भाव काय आहे तो वाढलाय का तो नाही वाढलेला इन्कम नाही वाढला आपला तुमचे लाखो रुपये काढून घेतलेत आणि तुम्हाला दोन हजार रुपये महिला टाकतायत खात्यावर तुमच्या तिकडे पंजे मारण्याचे शेतकरी तिकडे बॉर्डरवर हो जाऊन बसलेत तुमच्यासाठी जाऊन बसलेत त्याच्यावर गोळीबार होत आहेत त्यांच्या आश्रयदृहाची नळकंडी फोटी जातात या बातम्या तुम्हाला दाखवत नाहीत मणिपूरच्या बातम्या तुम्हाला दाखवलेल्या नाहीत आपल्या भगिनीला निर्वस्त्र करून फिरवले महिला सबलीकरणाचं सगळ्यात मोठं उदाहरण कुठलं तर महिला कुस्ती खेळायला लागल्या पुरुषांच्या बरोबर उभ्या राहिल्या त्या कुस्तीगीर महिला रस्त्यावर आल्या आमचं लैंगिक शोषण होतंय त्यांना न्याय मिळाला नाही आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी करता येत नाही लायकीय